पवित्र पोर्टलला नाव नोंदणी जर करायची असेल तर टेट दोन हजार पंचवीस ऑगस्ट कोणकोणती डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत? जी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत ती डॉक्युमेंट चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत काढलेली असावी लागणार आहेत. त्या डेट पर्यंत जी डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तीच डॉक्युमेंट तुम्ही पवित्र पोर्टलला अपलोड करून तुमचं रजिस्ट्रेशन किंवा नाव नोंदणी करू शकता. त्यानंतरचे डॉक्युमेंट पवित्र पोर्टलला चालणार नाहीत. जर तुम्ही त्यानंतरची डॉक्युमेंट पवित्र पोर्टलला अपलोड केली तर भविष्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अपात्र ठरवल्या जाईल, याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. सो पवित्र पोर्टलसाठी लागणारे डॉक्युमेंट तुम्ही आता जमवून ठेवा आणि पवित्र पोर्टलसाठी नाव नोंदणी, रजिस्ट्रेशन आणि सेल्फ सर्टिफिकेशनसाठी तीन वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि शेवटची मुदतवाढ आहे आता चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. सो अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून या चॅनलवर आपण डी एड सी ई टी साठी सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहोत.